नमस्कार, S B Shinde dairy farm YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आता हे अलीकडचे तीन बेड जे आहेत ते आपण आता रिकामं करत आहोत. साधारण इथं खालचा एक लेअर आता राहिलेला आहे, बऱ्यापैकी पूर्ण एम्प्टी झालेला आहे. आमचा रॉकी गार आहे म्हणतो बसला इकडे. आणि हे जे आहेत बेड हे सुद्धा आम्ही हलवून ठेवलेले आहेत. तर आता हे वरचा जो आहे लेअर तो काढायचा आहे. आधी काय करतो आम्ही, एक दोन एक दोन लेयर्स एक एक दोन एक दोन बेडमधले एक सहा सात इंचाचे थर आम्ही आधी हलवून घेतो आणि त्याच्यानंतर त्यांना असं ढिगारे करून असं ठेवतो आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला पूर्ण बाहेर काढतो आणि मग ते एक दिवस परत तिथं ठेवतो आम्ही आणि मग त्यातले जे काही गांडूळ असतील ते सगळे खाली जातात आणि मग ते आम्ही चाळायला घेतो. आता चाळायचं पण तिथं चालू आहे. ह्या दाताळाच्या साह्याने आम्ही ह्याला लूज करून घेतो. तर खत आपला तयार आहे. ऑर्डर पण आता चालू आहे, खत विक्रीसुद्धा सुरू आहे. तर कुणाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, तुम्ही संपर्क करू शकता. जवळपास आपला सात ते आठ टन खत रेडी आहे. आता आपण तिकडे असं पलीकडे त्या पद्धतीने चाळतो, ते पण दाखवतो.
मायडीनं बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.